निवडणुकीच्या प्रचारात पत्रकार परिषदांना मोठं महत्त्व आलंय. सत्ताधारी आणि विरोधक पत्रकार परिषदांच्या माध्यमातून एकमेकांवर जोरदार हल्ले चढवत आहेत आणि त्यात आघाडीवर आहेत ते संजय राऊत आणि nitesh rane.
sanjay raut दररोज सकाळी नित्यनेमानं पत्रकार परिषद घेतात. संजय राऊत त्यांच्या शैलीत सत्ताधाऱ्यांवर आरोपांच्या फैरीही झाडतात. मग त्यानंतर भाजपचे आमदार nitesh rane दुसरी पत्रकार परिषद घेतात आणि संजय राऊत यांचे सगळे आरोप खोडून काढतात. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकांच्या नंतर सरकार स्थापन करण्यावरून तिढा झाला होता. त्यावेळेला संजय राऊत बरोबर सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घ्यायचे आणि विरोधकांवर तोफ डागायचे. तेव्हापासून सुरू झालेली सकाळ सकाळची पत्रकार परिषद घेण्याची परंपरा संजय राऊत यांनी अजूनही कायम राखली आहे. शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीत आहे आणि काँग्रेसही महाविकास आघाडीचा घटक. मात्र सांगलीच्या जागेवरून तिढा निर्माण झाल्यानं काँग्रेसचे काही नेते संजय राऊत यांच्या रडारवर आले आहेत.
सुद्धा निर्णय घेण्या इतके ते मोठे नाहीत कोणीही, आम्ही सगळे. फ्रेंडली फाईट ही महायुतीत, महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो. तेव्हा मला माहीत नाही कोण काय बोलतंय ते. सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट, मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकते, कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात.
मैत्रीपूर्ण लढतीच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांना खडे बोल सुनावले. मग काय, नितेश राणेंनी त्यांना हवा असणारा मुद्दा बरोबर हेरला आणि संजय राऊत यांच्यावर तोफ डागली. हिंमत असेल तर राज्यभरात काँग्रेससोबत फ्रेंडली फाईट करा असं आव्हान नितेश राणेंनी देऊन टाकलं.
की अगर सांगलीमध्ये काँग्रेसनी आमची कोंडी केली तर आम्ही राज्यभरामध्ये काँग्रेसची कोंडी करू. हाय हिंमत कोंडी करण्याची राज्यभरामध्ये? दाखवा मग तो बाणा, दाखवा. उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे, दाखवा. सिद्ध करण्याची एक चांगली संधी आहे. म्हणून उगाच सुख्या धमक्या देण्यापेक्षा आपली लायकी ओळखा, एवढा संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला सांगेन.
Nitesh राणेंनी दिलेलं आव्हान संजय राऊत स्वीकारतात की नाही हे अद्याप तरी स्पष्ट नाही. त्यासाठी संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेची वाट पाहावी लागेल. आणि हा, जर संजय राऊत यांनी आव्हान स्वीकारलं ना तर त्यावर nitesh rane प्रतिक्रिया काय देतात यासाठी पुन्हा राणेंच्या पत्रकार परिषदेची वाट पाहावी लागेल. यालाच म्हणतात राजकारण. Bureau report, news18 Lokmat.